मुंबईतील कबूतरखान्याचा वाद आता धार्मिक पातळीवरही चिघळलेला दिसत आहे. कबुतरांच्या मृत्यूवरून जैन समाजाकडून विशेष धर्मसभा घेण्यात आली आणि या धर्मसभेत संत आणि साधूंच्या तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काय आहे नेमकं प्रकरण आणि काय म्हणाले साधू संत, पाहूया या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते News 24 Maharashtra Live मध्ये. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील दादरच्या कबूतरखान्यावरून मोठा वाद पेटलाय. कबुतरांच्या मृत्यूची बातमी समोर आल्यानंतर जैन धर्मीयांनी त्यांच्या आत्मशांतीसाठी धर्मसभा भरवली. या धर्मसभेला Kaivalya Ratna Maharaj, Sureshji Maharaj आणि Swaroopanandji Maharaj यांसारखे संत उपस्थित होते. Kaivalya Ratna Maharaj यांनी कबुतरांच्या हत्येचा तीव्र निषेध केलेला आहे. कबूतर शांतप्रिय प्राणी आहे. आमचा धर्म सांगतो दुसऱ्यांसाठी मरायचं असेल तरी चालेल. रावणासमोर देखील जटायू पक्षी लढला होता, त्यामुळे पक्ष्यांचं महत्त्व खूपच आहे. डॉक्टर मूर्ख आहेत, एक दोन माणसं मरतात म्हणून काहीही होत नाही, पण कबूतर मरणं मोठा अपराध आहे. याचवेळी त्यांनी सरकारवरही आरोप करत म्हटलं की मंत्री Manglaprabhath Lodha धर्मसभेला आले नाहीत, म्हणजेच ही सरकारची मिलीभगत तर नाही ना? दरम्यान सुरेशजी महाराजांनी कबुतरांच्या हत्येची तुलना धार्मिक अपराधांशी देखील केली आहे. कबूतर हा प्राणी नाही, तो शंकराचं स्वरूप आहे. कबूतर आणि गाय या दोन्हींनाही राष्ट्रीय प्राणी घोषित करावं अशी माझी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना विनंती आहे. तर Swaroopanandji महाराजांनी सरकारला थेट इशाराच दिला आहे. प्राण्यांवर हल्ला झाला तर आम्ही शांत बसणार नाही, गरज पडली तर शस्त्र देखील उचलू. साधू संत रस्त्यावर उतरतील, जे सत्तेत बसलेत त्यांना आम्हीच बसवलं आहे हे विसरू नका. या धर्मसभेत जैन समाजाने स्पष्ट इशारा दिला की कबूतरखान्याचा प्रश्न केवळ आरोग्याचा नाही, तर तो विकास प्रकल्पांचा राजकारणाशी जोडलेला देखील आहे. नवीन ठिकाणी कबूतरखाना हलवायचा म्हणजे हा काही SRA चा प्रोजेक्ट आहे का, असा सवाल उपस्थित करत त्यांनी सरकारला आगामी निवडणुकीत किंमत मोजावी लागेल असा इशारा देखील दिलेला आहे. मुंबईच्या दादर कबूतरखान्यावरून सुरू झालेला हा वाद आता धार्मिक आणि राजकीय दोन्ही पातळीवर तापू लागलाय. आता सरकार या संतांच्या इशाऱ्याला कसं उत्तर देईल याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.